आरक्षण हवं पण नोकऱ्या कुठे आहेत? मित्रांनो, आरक्षण आणि सार्वजनिक रोजगार यांची कुठेतरी सांगड घालून आजचं लोकसत्ता संपादकीय आलेलं आहे. समाजामध्ये आरक्षण या मुद्द्यावरती खूप चर्चा होताना दिसते, पण आरक्षण ज्या क्षेत्रामध्ये लागू आहे त्या ठिकाणी म्हणजेच सार्वजनिक रोजगाराबाबत किंवा सरकारी नोकऱ्याचं सध्याचं असलेलं प्रमाण याबाबत कुठेही चर्चा होताना दिसत नाही. त्याच अनुषंगानं आजचं लोकसत्ता संपादकीय आलेलं आहे. मित्रांनो, भारतीय संविधानानं नोकरी, शिक्षण आणि राजकारण या तीन अनुषंगाने आरक्षण दिलेलं आहे. राजकारणामधील आरक्षण हे केवळ SC आणि ST या दोनच घटकापुरतं मर्यादित आहे. शिक्षण आणि नोकऱ्यामधलं आरक्षण हे समाजातल्या सर्वच घटकांना लागू आहे, उपलब्ध आहे. आता येऊया आपण नोकऱ्याकडे. मित्रांनो, 145 कोटी भारताची लोकसंख्या आहे. ह्या 145 कोटीपैकी 51 ते 53 कोटी लोकांनाच रोजगार आहे. आता हा रोजगार सार्वजनिक आणि खाजगी अशा दोन्ही प्रकारचा आहे. ह्या 51 ते 53 कोटीपैकी फक्त 3 ते 3.5 कोटी लोकांनाच सरकारी रोजगार आहे. 3 ते 3.5 कोटी म्हणजेच केवळ 6%. आता ह्या 6% पैकी 1% हा कंत्राटी आहे, राहिले 5%. म्हणजे संपूर्ण देशामध्ये फक्त 5% रोजगारच हा सरकारी किंवा गव्हर्नमेंट आहे. आता ह्या 5% पैकी आरक्षण मर्यादा ही 50% गृहीत धरली तर 2.5%च रोजगारामध्ये आरक्षण लागू आहे. बघा, 5% पैकी केवळ 2.5% क्षेत्रामध्येच आरक्षण आहे. मित्रांनो, भारतामध्ये जे रोजगाराचं प्रमाण आहे ते केवळ 5%, मी फक्त गव्हर्नमेंटच्या बाबतीत बोलतोय, म्हणजे जवळपास 95% रोजगार हा प्रायव्हेट आहे, 95% रोजगार हा खाजगी आहे. तर अशा पद्धतीने 2.5% क्षेत्रामध्ये असलेल्या लागू असलेल्या आरक्षण या मुद्द्यावरती आपण चर्चा करतोय. आरक्षणाचं प्रमाण वाढलं पाहिजे अशी सगळ्याच बाजूने बोंब होते, परंतु आरक्षण ज्या सरकारी क्षेत्रामध्ये लागू आहे त्याचं प्रमाण कुठं वाढलं पाहिजे, सरकारी नोकऱ्या वाढल्या पाहिजे, यासाठी इथं पर्यायी सांगितलेले आहेत. उदाहरणार्थ कंत्राटीकरण बंद झालं पाहिजे, उद्योगपतींची माफ होणारी जी काही भली मोठी कर्ज आहेत ती बंद झाली पाहिजे, देशाच्या संपत्तीचं कवडीमोल भावात होणारं हस्तांतरण आहे ते थांबलं पाहिजे, श्रीमंतावरती जास्त टॅक्स, गरिबावरती कमी टॅक्स, अशा पद्धतीने टॅक्स आकारणी करून सरकारनं स्वतःचं उत्पन्न वाढवलं पाहिजे.
आज जर तुम्ही बघितलं तर महाराष्ट्रात 3 लाख सरकारी पदं रिक्त आहेत. संपूर्ण देशाचा विचार केला तर 30 लाख सरकारी पदं रिक्त आहेत. हा जो काही लेख आहे तो सांगतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो, गव्हर्नमेंट सेक्टर मधलं जर प्रमाण वाढलं तरच कुठेतरी आरक्षण हे व्हॅलिड आहे, अन्यथा सरकारी रोजगार कमी होतोय आणि आपण आरक्षणाची मागणी लावून धरतोय तर हे योग्य नाहीये. आरक्षणाच्या मागणीबरोबरच कुठेतरी सरकारी क्षेत्रातले रोजगारही वाढले पाहिजे, कारण भारतीय संविधानाच्या कलम 21 न प्रत्येकाला सन्मानानं जीवन जगण्याचा अधिकार दिलाय आणि हा सन्मानानं जीवन जगण्याचा अधिकार हा रोजगाराच्या अधिकाराशिवाय अपूर्ण आहे. मित्रांनो, हे डिस्क्रिप्टिव्हच्या अनुषंगाने झालं, परंतु ऑब्जेक्टिव्ह परीक्षेच्या दृष्टिकोनातून भारतीय संविधानाचं कलम 15(4) असेल, 16(4) असेल, राजकीय आरक्षणाबाबत असणारी 330, 331, 332, 333 आणि याची कालमर्यादा असणारं 334 कलम आणि याच्या अनुषंगाने झालेले नवनवे बदल आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे.